घे बापा, तुला याच्यातली कोणती आवडली तर घे. हे लाल ठेवशील तर लाल ठेव, नाही तर मग ते सोनेरी आहे ना ते ठेव. तुला कोणती आवडली तर ठेवते.
राणी, हा कलर चांगला वाटते, हा गोल्डन कलर हा ठेव ना, हा मस्त दिसन त्या अंगावर उठून. दोन चांगल्या दिसल्या साड्या म्हणून मग मी घेतल्या. मी म्हटलं चला एक आईले आणि एक त्यासाठी घेतो म्हटलं. हा बी चांगला दिसून नाही राहिला राणी, हा मी त्यासाठी म्हणून अं, पसंत केला. पण आता तू ते लालच लाल लालच लाल पाहून राहिली तैची, तर म्हणून मग पाय बा, पण मध्ये हा गोल्डन आवडला. पाय तुला काय वाटते तर घे त्या मतानं.
ठेव बापा, तुला जे वाटते ते घे. माय काही म्हणाय नाही. तुला गोल्डन वाटत असेल तर गोल्डन घे आणि तो लाल वाटत असेल तर लाल घे बापा. मी कोणती ठेवीन असं काही नाही. मायावाला म्हाताऱ्या माणसाचं काय करावं लागते आता. हा कोणती घातली आणि काही घातली. अन बाबू आणल्यास काय मा तिच्यासाठी आणा लागत होतं रे एकटीसाठी, माझ्यासाठी काय आणले रे बाबू?
असं कसं हो? हा राणीला आणि न तुले नाही आणि हा वट सावित्री पौर्णिमा तू बी तर बाबाच्या अं, साठी उपास पकडतो ना, मग अं, काहून नाही आणीन मी तुले बी? हा बाबानंच सांगितलं मला एक आईले आणजो म्हणे साडी म्हणे, तर म्हणून मग आणली मी नाही बी. राणीसाठी आणली आणि तुझ्यासाठी आणली. नाही सांगितलं असतं बाबांना तरी आणली असती मी तुझ्यासाठी.
<laughs> हो, हर वेळेस त्या बाप्पान ते आज तू ना आणली नाही, <laughs> बरं झालं रे बाप्पा. पण अं, असं काही नाही रे, होत्या माझ्याजवळ साड्या गिड्या. आताच लग्न झालं ना मग आपल्या घरी रे, तर साड्याच साड्या आहे, फालतू खर्च काय रे केले बा म्हणतो पैसे. तिला लागली असती राणीले, चांगल्या चांगल्या साड्या आल्या मध्ये ऐरात. मग माय अं, भावाईनं घेतले, ते आत्यानं घेतल्या, चांगल्या साड्या आहे भारी भारी. त्याच्यातल्या दोन काढल्या असत्या मी ना, एक तिने दिली असती, एक मी ना हे केली असती. चांगल्या साड्या आहे बाबू, काय रे अगं पैसे खर्च केले तर काय माहित तुला.
जाऊ दे आई, काय पैशासाठी पाहिजे तर ते राहू दे. साड्या तुझ्या आणल्या तुझ्या भावाईनं ना हम्म, आत्यानं तर हे पोराकडून होय ना. हा जास्त काही नाही महाग ह्यावाल्या, स्वस्तच आहे. पंधराशे पंधराशे रुपयाचं तो हे दोन मागितल्या त्याने माग मग सांगे, पण मग मी पंधराशे पंधराशे तीन हजारात दोन घेतल्या. हे लय आवडली मला गोल्डन. हा हे गोल्डन चांगली दिसून राहिली, पण आता ते माहित नाही तिची पसंत हा कशी आहे कशी नाही तर.
<laughs> ठेव ना होतो गोल्डन गोल्डन करते तर राणे. ऐ गोल्डन ठेवू, तुम्हाला आवडला का सागरजी गोल्डन?
ते गोल्डन त्यासाठीच पसंत केली मी, चांगली दिसन म्हटलं त्या अंगावर. ते लालवाली देऊन दे आईली. आई गोरी आहे तर गोरी चांगली दिसते आईले लालवाली साडी. हा हे वाली तू ठेव गोल्डन वाली.
<laughs> मी गोरी असून काय फायदा बाबा आता, कोणती घातली ना कोणती काय केली तर काही फरक नाही रे बाबा आता. सागर कोणती नेसतो मी, राहू दे. तिले लाल आवडली असन तर घे म्हणा लाल.
माय मतानं तू राणे हेच ठेव गोल्डन, मला लय आवडली हे, याच्यावर चांगली दिसशील तू. हे साडी मस्त आहे गोल्डन कलर, ह्यो घे तू, ते लाल देऊन दे आईले.
तसं काही नाही आई मायवाला, तुम्हाला आवडली असेल तर लाल तुम्ही बी ठेवा. हे घ्या, मी ते ठेवतो गोल्डन. तशी बी का नाही ते त्याच्या मतानच घेणार आहे मी. गोल्डन मला आवडली, पण मला का नाही याचीवाली डिझाईन आवडली होती या लालवाल्या साडीची, बाकी काही नाही. जाऊ दे, मी गोल्डन ठेवतो, असं काही नाही. काय मग आता सांग. हा मग नाही म्हणायचं माझ्या सासून घेतली हे आवडली होती आणि माझ्या सासून घेतली आणि हे आवडली होती असं नाही म्हणलं पाहिजे.
नाही म्हणत ते, ते काय नाही म्हणणार हो. मी तिच्यासाठी ती आणलीच नाही, लालवाली तुझ्यासाठीच आणली. हे गोल्डन ठेवते ते, तू घेऊ आई ती लालवाली.
चांगली आहे रे लालवाली, हे बी चांगली आहे, लाल कलर मस्त आहे, हे बी चांगली आहे, मस्त आहे. हो डिझाईन गिझाईन चांगली आहे म्हणा. काय बाई माय पुराणा आणली लाल कलरची साडी आहे, भली खात दिसून राहिली खरंच आहे, डिझाईन गिझाईन मस्त आहे. हा मस्त दिसून राहिली ही वाली साडी. हा मला हेच आवडली आणि तिला हेच आवडली बाई. हा मी म्हटलं ठेवते का काय का हे गड्या. हा पण बरं झालं सागरनं म्हणलं तर हे श्वेता आली माझी देऊन देईन तिले, तिच्याही अंगावर चांगला वाटन हा कलर. हा तिलेच देऊन देईन, हे मस्त वाटून राहिली हे साडी, तिलेच देईन मी श्वेताली आली गेली माझी. ते तर करून आली जी मी वट सावित्रीची पूजाही झाली माझी सगळी झाली. आणि मग काय आणली साडी तुम्ही? हा काही गरज होती का साडी आणायची?
चहा बहीण तर तुमच्या बायकायचं हेच मोठं आहे, आणली तिकडूनही बी नाही आणली तिकडूनही बी. नाही आवडली असेल तर देऊन देतो आईले, नाही घालायची का तुला राहू दे. आ नवऱ्याने एवढा अंगोनीनं आणली आणि तुला त्याचं काही कौतुक नाही आहे का नाही? आ हे घेऊ काय ते घेऊ का ते घेऊ का, माझ्या मताने हे साडी घे म्हणलं तर हे नाही, हेच पाहून राहिली लाल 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 लाल. आ तुला हे घे म्हणलं तर आ राहू दे मग हे देऊन देतो आईले.
ना नाही तसं तसं नाही तसं नाही सागरजी, तसं तसं नाही. मध्ये ना लाल लाल थोडीशी म्हणजे कशी हे चांगली आहे पण लाल नाही का, मले लाल आहे नाही ना माझ्याजवळ, म्हणून मला तो कलर आवडला होता.
का साडी राहीन का आता तुले कधी घेशीलच नाही का साडी? तेव्हा लाल कलरची घेजो, हे घाल ना माझ्या मतानं आता.
हो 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 हे बी चांगली साडी आहे पण ते लाल कलर लयच खास दिसत होता. आईची त्याच्यावरच नजर होती पण हे सागरजीच्यानं मी ना काही म्हणलं नाही. सागरजीला हेच आवडली जाऊ दे, हेच आता काय करावं मग त्यानं नेली तर. माय त्याची वाली एवढी साडेतीन लाखाची पोत गेली बाई. हा कसं करावं, मलाच लय बेकार वाटून राहिलं बाई. हा काय म्हणून बाई दोघं नवरा बायकोमध्ये झगडी लागन बाई आता त्याच्या.
इले काय झालं चहा पर्यंत? हा हे काऊन असे पूजा करायला गेली होती आणि तिकडून आली ना बापा? हा इले पस्ताव तर नाही होऊन राहिलं माझ्या नावाची पूजा करायची. ए रोशनी, रोशनी, अय रोशनी, रोशनी मॅडम.
अमाय तुम्ही आले का जी सूरजजी? अं, क- काय म्हणता? हे बाईले घेऊन बसली होती, ब- बोला ना काय म्हणता?
नाही तुले म्हटलं कायचा शॉक लागला, एवढी काऊन विचारात पडली, काय झालं? हा उपास अं, पकडून गैन गिरून गेली का काय? एका दिवसाचा उपास पकडणं नाही होत माझ्या नावाचा, गैली का काय बा म्हणलं तू काय नाही पकडतं मग, मरू द्यायचं नवऱ्याले.
काय बोलता जी तुम्ही सूरजजी? दिवस नाही पाहत, मास नाही पाहत, काही बी बडबड बडबड करता. हा मरू द्या लागत होतं असं कुठं असते का? उपास केल्यानंच नवरे वाचते नाही तर मग वाचतच नाही काही पण आपलं. पण आता ते करते म्हणून करतो मी बी, बाकीचे करते म्हणून. हा आता मग काही एक दिवस राहिलं नाही होईन का माही? ते नाही दुसरंच झालं मॅटर, तुम्हाला माहित नाही अजून.
मॅटर? कोणता मॅटर झालं बा? हा काय झालं?
अहो नाही का ते अं, श्वेता वहिनी नाही का, श्वेता वहिनीचं ते साडेतीन लाखाचं ते अं, घालून आल्या त्या पोत गयात. आणि आम्ही गेलो पूजा करायला आणि तिकडून येता येता ना गाडीवरून नाही का दोघं पोट्टे होते, कोणत्या गावचे होते आणि कोणत्या गावचे नाही, काळी टी शर्ट घालून होता एक हा मागचावाला. आणि लक्षही नव्हतं एवढं पाहिलं नाही, झुर्र रुपये आले आणि एक दिसला मला थोडाफार, हा लक्ष गेलं तर. आणि त्याच्या गळ्यातलं ओढून घेऊन गेले ते. हा साडेतीन लाखाचं आहे म्हणते ते.
अरे बापरे, खरं सांगू राहिले का तू रोशनी? खरं खरंच कोणा नेलं होतं चोरून? हा आणि श्यामेला माहीत असेल, श्यामे तर आत्ता आला माझ्यासोबत, श्यामेला तर काहीच नसेल माहीत.
नाही, श्याम भाऊले काहीच माहित नाही. लय लढून राहिल्या त्या श्वेता वहिनी, खूप लढून राहिल्या. आ मी त्याच्या घरी गेली होती आणि तिकडून आली. आ तर आई होत्या बाईले घेऊन, मी काय आईले सांगितलं नाही. आई गेल्या तिकडं बसाले बाया मधी आणि मलाच टेन्शन आलं. मी काय तुम्ही सांगू घेऊ नका, श्याम दादा जवळ सांगू घेऊ नका. हा नाही तर मग अगाऊ श्वेता वहिनी मलेच म्हणन, हा तू न सांगितलं बाई म्हणून बिनफालतू. त्याचं त्याचं ते पाच बसून नवरा बायकोचं सांगू नका तुम्ही, लय चाबरे आहे तुम्ही.
अ, पागल झाली का तू? सांगू नको म्हणता. अशा गोष्टी काही लपून राहते का? साऱ्या गावात माहीत पडलं असं अर्ध्या. हा माहीत पडली ते अं, श्यामेची आई कमी खतरनाक आहे का काय? आता ते श्यामेपेक्षा जास्त त्याची माहीत काढते आता त्या वहिनीची चांगली, त्या श्वेताची. मग तुला माहीत आहे का आता? हा ते पहिलेच बारीक बाई आहे शकुनी काकू.
आय चंदे, चंदे, अहो इकडे ये, एक गोष्ट सांगतो तुला, इकडे इकडे. आय चंदे, कुठं गेली उमा ही? हाय का नाही तर दरवाजा तर उघडाच आहे हिचा वाला. चंदे, अहो, आली ना, थांब ना, झाडून राहिली इकडं, मरत काय लगेचच बिचारे. थांब ना, आली ना, जीव गेला आणि काऊन करता एकदमच. आली ना, थांब दोन मिनिटं. काय पाहिजे इले काय नाही तर काय नाही, काय मागायला आली इथं? जेवणपासून भाजीपाल्याचा धंदा लावला माझ्या पोरांना, तेव्हापासून काही नाही काही. देणार दोन आलू, देणार दोन कांदे, देणार थोडशा मिरच्या, विकत न्यायचं नाव नाही नीचं, असंच चालू राहते. आता काय मागते न काय नाही, आज इले नाहीच म्हणतो, देतच नाही इले जा. काय झालं बा? काय म्हणून राहिली? मार ओरडून राहिली जोरा जोरा. आ काय म्हणून राहिली? बस झालं, त्या रोशनीचा बाप घरी नाही तर थोमारेच बोलते मग निसता. काय म्हणतो सांग, काय झालं, काय पाहिजे तुला आता? आम्हा काही नाही झालं, तुला माहित आहे का काय नाही झालं तर? अहो आता शकुनी बाईच्या घरी ना ते तिची लहान सून एवढी ओरडून राहिली, एवढी रडून राहिली बाई, तिच्या लढण्याचा आवाज येऊन राहिला मग. आणि तिची सासूला बोलून राहिली तिले मग. अहो तिचं साडेतीन लाखाचं म्हणते ते अं, हे नाही का गाठी, गयातली गाठी गाठी ते नेली म्हणते चोरून. आ चोरटाईनं अं, याच्यावर अं, गाडीवर होते म्हणते टू व्हीलरवर बसून आणि नेली म्हणते माय बाई. अरे देवा, अरे देवा, हो का व? आ आताच लग्न झालं बाई त्या पोरीचं. आ नवी नवरी बिचारी, आणि खरंच नेलं काय हो चोरून व? अरे देवा, झोपीत चालून राहिले होते काय हो या तो तिघी जणी? तिघी होत्या खरं ना? माई पोरगी काय गेलती त्याच्यासोबत? झोपीत चालून राहिले होते का? डोळे चालू, डोळे लावून. काय ना बिचारे. हा आणि सांगू हा आणि लय बोलून राहिली ते शकुनी बाई सुनेले, मोठ्याही सुनेले लय बोलून राहिली. श्याम तर नाही दिसला. मी बाई दरवाज्यातूनच पाहिलं असं. आ माझ्याकडे लक्ष गेलं तर मला म्हणते काय पाहून राहिली हो म्हणते, जा ना म्हणते त्या घरी. शकुनी म्हणते बिचारे मध्ये. आ चालली आहे बिचारे त्या घराकडे तिकडं. तसंच पाहिजे नव्हतं. माझ लोकांच्या घरचं पाहिजे वाकून, स्वतःच ठेवते झाकून. खोटी तर नाही बोलून राहिली हो माझ्यासोबत गंगे? आ मी मजाक तर नाही करून राहिली काही पण? आ खरंच गेली का? एवढी मोठी कशी जाईन मग आते तिच्या गळ्यातली? आ काय मजाक होय का? नाही जी बाई, खोटी गोष्ट नाही, खरी गोष्ट आहे जी चंदाबाई, खरी गोष्ट आहे, खोटी गोष्ट नाही आहे, खरी गोष्ट आहे. मी बी मलाही माहीत पडलं बाहेर उडता उडता बाया गोष्टी करून राहिल्या, मलाही माहीत पडलं. मला का बबिता ताईनं सांगितलं. काय हाय तू आली भावजाई सांगून राहिली ना तुले, तर यकीन बसन बाई तुले, मायावर नाही बसत. अहो पण आता तिले किती बोलणे हो बाई, शकुनी बाई आता कमी बारीक आहे हो, काय बोलन हो तिले? आ अरे देवा देवा देवा. आजी त्या बबिता ताईनं तर सांगितलं होतं, पण मला विश्वास काही बसे नाही त्याच्यावर. तर आता मी तुमच्याच घरी येऊन राहिली होती तर नाही का त्याच्या घरात लय कल्ला चालू आहे बापा, आपल्या श्यामभाऊच्या घरात लय कल्ला चालू आहे. आ काय बोलते बापा, तिची सासू तर लयच बोलून राहिली बापा. आ त्या पोरीला लय बोलून राहिली, किती बोलून राहिली. आता बोलणार तर आहे हो बाई, ते बोलत नाही काय, बोलणार तर आहे ते. आ आता एवढी मोठी साडेतीन लाखाची म्हणल्यावर बोलणार नाही का ते काहीच? आ काही तिची आरती उतरत? ते तर पहिलेच बारीक बाई आहे, दुसरी असती ते बी बोलली असती. चल बापा मी जातो घरी, मले ना लय काम आहे हो बापा. आ मी काय म्हटलं चंदे दोन आलू दे ना मले. आ साबुदाणा बनवायचा राहिला मायावाला भिजू टाकला तर दे ना. असं तर पूजा करून आली, साडी बदलवली आणि चल म्हटलं आता साबुदाणा तरी बनवतो म्हटलं, दे ना असं आलू तर दोन. आलू ना माझ्या पोरानं सर्वाचा सर्व भाजीपाला घेऊन गेला बाई विकाले. तुले त्याच्या दुकानात जा लागन, जाय घे त्याच्या जवळून. आ अर्धा किलो घेऊन जाय घरी. आ इथं एकही आलू नाही ठेवला, मी रस्ता पाहिला नाही बाई दौडीत आहे का नाही तर आलू. आ मला जाऊन घेऊन या लागन त्याच्या दुकानातून. माया हाय नाही विचार, घरी काहीच ठेवलं नाही त्यानं. पाय नाही एखादी असन तर दे ना वा, आताचा आताचा भागलं म्हणजे जाय तिकडं. भागवाचंच काम कर बाई, पण नाही आहे मायावाल्या दौडीत आलू गिलू काही नाही आहे. जाय तू त्या रोशनच्या दुकानातून मांग बरं एक आलू देते काही तर, तो कोणालाच देत नाही. जाय. चल बापा मग त्याच्या दुकानातून विकतच घेऊन या लागन मले, घेऊन घेतो अर्धा किलो. मग आता काय करू, आज उपास आहे. अहो लय छाकटी आहे ये, छाकटी राहिली हा.
रोज काही नाही काही, रोज काही नाही काही नेते बिचारे. आ हाय आलो माझ्या घरी, दिलेच नाही आज इले. आ अहो, रोजच हिचं काही नाही काही नाटकच चालू राहते. आ आता मग माझ्याजवळची मैत्रीण होय म्हणून काय झालं? आ एकदम एवढं इन हे नाकातून नटून उतरली मायावाल्या. जेव्हापासून त्या ग्रामसेवक सोबत मायावाला हे केलं ना तेव्हापासून रागच येते मला मलीचा विचार मनातून. बोलतो तसंही आ पण बोलूशाच वाटत नाही मला हिच्यासोबत आता जास्त. आ चालली मिरच्या दे नाव चंदे चालली, कांदे दे नाव चंदे चालली, वांगे दे नाव चंदे पराली निसती. तुम्ही तरी काय देता मग? बिनफालतू सवय लावली तुम्ही तिले. तुम्ही देता म्हणून ते येते मागाले. चल ना उदय, चल ना घरात, थोडासा चाय माय मांड, माझ्यासाठी मान तुझ्यासाठी मान मान चल ना बाई दया. चला चला. माईने किती अंगणीने बनवून दिलं मला एफडी तोडून नेलं चुट्टे ना मायवाला, कधीच पचू नाही द्यायले.
आता काय टेंबलून राहिली हो, टेंबला रे सोंगाड्या वानाची. आ झोपीत चालल्या होत्या का काय हो? हा एवढं लक्ष नाही तुमच्याकड. हा बेंदुंद होतपर्यंत चालल्या रस्त्यानं. आ मार हिदी खिदी खिदी दात कडं काढत चालल्या असन, लक्ष नाही ना काही नाही. मांग पुढं कोण आहे कोण नाही, हा मांग पुढं पाहून चालायचं नाही, काहीच नाही. मार ही ही हा हा करत चालत असन ना. घरी कशा करते दोघेच्या दोघे तशा तिकडं करत असन बाहेर बी. हा चालल्या हो मग डोब्या वानाच्या.
माईले माहित पर्यंत किती दुःख होईन बाई, किती बेकार लागत तिले. अजून श्यामजीले तर माहीतच नाही. राहू दे ना मग, कायले लढून राहिली एवढी तर बिचारी, काहीच लढून राहिली होतो. आ हो श्वेता, आ डोळे सुजून गेली बिचारीचा, चेहरा सुजून गेला लढू लढू. हा कायले एवढी लढून राहिली आता ती हातात होतं का? हा हातात राहिले आता चालली बिचारी देवाली. हा तिले काय माहित होतं असं होणार म्हणून.
हो शिकवणं हो तू, शिकवणं तिले बी आपल्यासारखंच कर शिकवाले. आ सारी निस्ती नाचत नाचत चालली होती का काय माहित का? हा लक्ष कुठं होतं काय कुणीकडं होतं तिला, तिच्या गळ्यातलं होडलं हे बी नाही माहित. हा होडाले हा समजत नाही का हो? हा आपल्याला कोण हात लावून राहिलं कोणी काय करून राहिलं तर एवढी कोणती हो बापा? हा काय उपासच तर होता हो तुले. हा माहित नाही तुले कसं नेलं म्हणून चोरून?
अजी आई लक्षातच आलं नाही मायवाल्या, कधी उडून नेलं त्यानं माहीतच नाही मला. असं रुतल्यासारखं झालं बस, आणि बाकी त्यानं पटकन ओढलं ना लगेचच पळाले ते गाडीनं.
काय लक्षात आलं नाही म्हणत, लक्षात आलं नाही, लक्षात आलं नाही तर डोळे तर होते ना एवढे मारटा पुरे टपुरे डोळे दिले ना देवानं. आ उघडेच असेल ना का डोळे लावून चालून राहिली होती रस्त्यानं तू? आ रस्त्यानं का आपल्या गळ्यातलं ओढलं तरी तिने माहित नाही. आ काय पोरगी वय व तू? आ एकदमच निवड. आ तिले नाही समजलं, तिले म्हणतात तर करते ना, दोघांच्या मनात ठेवती ते नवीन होती तर तिले नाही, तिले सगळ्यात मागं ठेवून दिलं असं ना, आपण चालली डमक डमक समोर.
ताई तुम्हाला बोलणे भेटून राहिले माझ्यानं, मला तर बोलूनच राहिले आई, पण तुम्हाला बोलून राहिले माझ्यानं. तर नेहमीच आहे, सारा राग मायावरच काढते त्या, ते तर नेहमीच आहे. तू रडू नको, तू डोळे सुधली बाई. आज श्वेता चुपचाप राह, रडून काही ती वापस नाही येणार आहे. काय तो तुमचं लय वेळचं मार बोलू नाही बोलून राहिल्या, बोलू नाही बोलून राहिल्या. आणि माय काही तिथं हे आहे, अगं होणारी गोष्ट काही सांगून होत असते काय? काही आपल्या बडबड बडबड करायचं गेलं तर आता तिचं मन नसेल का त्याच्यात? तिच्याच माय बापान बनवून दिलं होय ना ते. आ आता गेलं तर काही तिचं मन नसेल दुखत का? तिने काय जाणून बुजून केलं का साऱ्या गोष्टी? आ मार बोलून राहिल्या तिले बी न मले बी, अशा चालत असन बाई, तशा चालत असन बाई. आ या आल्या का नाही मग आमच्या सोबत यायला पाहिजे होतं बॉडीगार्ड बनून मग तुम्ही.
काय पाय कशी बोलते तोंड आहे. हा लाज नाही वाटत तिले थोडीशी बोलायच्या वेळेस? घरातलं एवढं मोठं सामान गेलं, हा सामान झाले आणि तिले काहीच नाही वाटून राहिली आणि वाट तोंड करून विचारून राहिली आणि कायले बोलून राहिल्याची म्हणते तिले, मलाही बोलते ना तिले बोलते म्हणते.
मग बरोबर आहे ना, तिची एवढी मोठी पोत गेली आ आणि ते तिच्या याच्यात आहे आणि तुम्ही तिले वरून एवढ्या बोलून राहिल्या. बरं झालं तिच्या जीवाला काही झालं नाही तर. आ जीवाले आले त्याच्याजवळ काही वस्त्र गिस्त्र असतं मारलं असतं तिले तर मग आ त्याचं ते किती नुकसान झालं असतं. गेलं तर गळ्यातलंच गेलं, दुसरं तर काही नाही गेलं ना. तिचा जीव तर बरोबर सरली सलामत आहे का नाही?
हवा हो तूच एक आधी शानपण शिकवाले इथं, तूच राहिली होती शिकवाची भादर तोंडी. हा गेली घेऊन तिले आणि सारं नुकसान करून आली नालाई.
या बाईच्या तोंडालाच लागायला बरं वाटत नाही बापा. हट जाऊ दे, चुपचाप राहिलेलंच बरं, करू दे तू इथे बडबड बडबड. जाऊ दे बाई श्वेता, याचं तोंड काही बंद राहत नाही. मलाच नाही सोडलं तुला काय बोलायला सोडणार आहे त्या? आ टेन्शन नको घेऊ आता, जे झालं ते झाले. शांभऊ आले म्हणजे त्याच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला चालली जातो. आणि ते रडणं बंद कर बापा, मलाच कसं तरी लागून राहिलं त्याकडे पण तो डोळे पाय कसे सुधले, चेहरा सुधला. आणि ते रडले ना आता येणार आहे का ते वापस? जाय बरं. आ ते शांभऊ येतच असं ना आता. त्याला सांगायची हिंमतच नाही होऊन राहिली मला ताई. कशी सांगू मी, पहिलेच म्हणे ते घालू नको म्हणे श्वेता म्हणे, पण तरी मी ना जबरदस्तीनं घातलं, आता मलाच बोलत ते. शामभाऊ एवढे नाही आहे बाई श्वेता, आता बोला ना एक दोन शब्द, आता सारेच माणसं बोलते. आ बोलाले आता माय जर ग- जवळचं असं झालं असतं ना बाई, बस झालं असतं, मला टेम्पेन मारच खाणं असता बिचारे. मग शामभाऊ तसे नाही आहे, चांगले आहे, समजदार आहे शामभाऊ. बोला ना तुले थोडेफार. आ पण आता मग काय करतं, जाऊ दे ना आता, बोलू दे ना, बोलते तर तेवढं थोडंसं आपलं सहन करायचं, समजून घेते ते, समजून घेते, मी सांगेन ना त्याला.
स्वतः तर रग्गेल आहेस हा, पण तिले रग्गेल बनवून राहिली आता हे. हा हे छाई कमी बदमाश आहे हे छाई.
मित्र आणि मैत्रिणी, माझी तब्येत नाही का अजूनही जाग्यावर आलेली नाही आहे. आ आता कालपासून थोडं बरं वाटून राहिलं म्हणून व्हिडिओ टाकत आहे. माझं पोट दुखते, अंगपाय दुखते, डोकं तर खूपच दुखते, ताप सन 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 सन, गोळ्या औषधाटा चालू आहे. आ, टायफॉईडच आहे तर गोळ्या औषधात तो काही लवकर जागेवर येत नाही म्हणते बापा. मी लय कंटाळून गेली बापा या तापाले, डोकं दुखण्याले, काय करावं पण आता. आ कसं तरी असं लडकुंड्या लडकुंड्या जीवाला माणसाचा, हे झोपून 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 आणि ताप अंगात येणं. आ गोळ्या औषधागी चालू आहे म्हणा माया. कालपासून थोडं बरं वाटून राहिलं, आता तापही कमी आहे, डोकंही कमी आहे, पण हे पोटात दुखून राहिलं, काय न औषध नव्हे का काय नव्हे तर. आ बरं जाऊ द्या, मी जसं जसं बरं लागलं तसं तसं मी व्हिडिओ बनवतो. आ जसं जसं बरं लागलं तसं तसं. तर आता क- आ, कालपासून थोडं बरं आहे. पहा तुम्ही व्हिडिओ पहा, कसा वाटला सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, तब्येतीची काळजी तर घेऊनच राहिली म्हणा मी, पण कसं आहे, हाताबाहेर असलेल्या गोष्टी लवकर कसं आता काय सांगावं, जाऊ द्या. अं, टायफॉईड लवकर बसत नाही म्हणते बाप्पा, लई जणं म्हणते, बेकार राहते म्हणते टायफॉईडचं, अंगात महा ताप मुरते म्हणते. हा, त्यानंच होय म्हणते. जडीबुट्टी चालू आहे, औषधे चालू आहे, बाकीचं डॉक्टरचं दोन्ही घेणं चालू आहे. हा, करून राहिली आता कसंही बी. तुम्ही पहा, व्हिडिओ कसा ला वाटला सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, कसा वाटला ते पण सांगा. आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या बरं, वातावरण बरोबर नाही आहे आता. हां, कधी कोणतं काही उठते द- बिमाऱ्या, मग तर थोडीशी काळजी घ्या स्वतःची.